हाय हॅलो फ्रेंड, नमस्ते. SARIKA JADHAV चॅनलवरती खूप स्वागत आहे आपल्या छानशा व्हिडिओमध्ये. तर श्रीचं चाललंय खेळायचं, त्याच्यामुळे जास्त आवाज येतोय त्याचा आणि तो जागा असला तर बिलकुल व्हिडिओ वगैरे काढून देत नाही आणि त्याच्यामुळे आजकाल आपले व्हिडिओ यूट्यूबला चॅनलला थोडे टाकण्यात थोडासा लेट होतो. व्हिडिओ काढलेले असले तरी पण एडिटिंग वगैरे करायला थोडासा टाईम लागतो. तर आज हा व्हिडिओ तुम्ही थंबनेल पाहिला असेल आणि हा व्हिडिओ पाहायला आले असेल तर नक्की पहा. हे बघा, अशी ह्याची मस्ती असती, गाड्या वगैरे फेकून देतो इकडे तिकडे. हे श्री, हॅलो कर, हॅलो हाय कर. गाडी कुठे आहे तुझी? चालले पूर्ण घरात गाड्या केल्या, टेडी वगैरे फेकून दिलेत आणि चालले खेळायचं त्याचं. तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की पहा, आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि चॅनलला असंच आपल्या सपोर्ट करा. तर गावातून आणलेले हे सगळे आवळे आता आपल्याला नाही का साफ वगैरे करायचे आहेत, त्यासाठी मी काढून घेणार आहे. पहिले मी मोठे आवळे आहेत ते साफ करणार आहे. छोटे आवळे जरा म्हणजे चांगले आहेत, खराब झालेले नाहीत, ते नंतर त्याचा ज्यूस बनवायचा आहे. जेवढे मोठे मोठे आवळे आहेत त्याच्याच मी ज्यूस बनवून घेत आहे. पहिल्यांदा ते साईडला काढले आणि त्याचे मी आता छोटे छोटे तुकडे करणार आहे. त्याचं बी वेगळं काढायचं आहे आपल्याला आणि त्याचा आपल्याला ज्यूस बनवायचा आहे. तर त्यासाठी मी इथं चाकूच्या साह्याने बारीक बारीक त्याचे क पीस करून घेत होते आणि खराब होते ते मी साईडला काढून घेत होते, कारण खराब आपल्याला घ्यायचं नाही बिलकुलच, ते टाकून द्यायचं आहे. तर इथं मी असं सुरीच्या साह्याने हळूहळू त्यातले बी वेगळं काढत होते. तर अशा पद्धतीने सगळे मी आवळ्याचे बी वगैरे वेगळं काढलेलं आहे आणि पाहू शकताय सगळ्याचे बारीक पीस केलेले आहेत. आता मिक्सरमध्ये आपल्याला थोडे थोडे इथं बारीक करायचे आहेत. तर सेजूने खूप सारे टाकले होते, तर चला आपण हळूहळू आपल्याला करून घ्यायचं आहे. सेजू म्हणले आज मी हेल्प करणार आहे मम्मा तुला, तर म्हटलं चल. आणि आजकाल ती मिक्सर चालवायला शिकली, कारण आज स्वतःची स्वतः कोल्ड कॉफी करून पिती ना, त्याच्यामुळे. तर दोघी पण आपल्या स्वतः शिकलेल्या आहेत. थोडेफार मी त्यांना आता घरातले कामे वगैरे लावत असते करायला आणि असंच काहीतरी तिला छान वाटतं, तिला वाटतं काहीतरी खेळच आहे. तर इथं मी ज्यूस पण काढून घेत होते, पाहू शकताय असं नाही का चाळणीने पहिल्यांदा ते मनानेच एवढा पडला, त्याच्यानंतर दाबल्यानंतर आपण पाहू शकता मी इथं ग्लासने दाबलं तर त्या चाळणीतून खूप सारा ज्यूस निघत होता, आवळा ज्यूस. तर काढून घेऊयात असंच आपण सगळं आवळा ज्यूस काढून घ्यायचा आहे. सगळा काढून झाल्यानंतर आपल्याला थोडा थोडा याच्यावर भरणी केलेली आहे मी काचेची, त्याच्यामध्ये भरून ठेवणार आहे, कारण तो आपल्याला रोज यूज करायचा आहे थोडा थोडा. त्याच्यासाठी आता दुसरं पण चालू केलेलं आहे. शेजू मला हेल्प करत होती आणि मी इकडे तोपर्यंत दुसरं काम करत होते आणि व्हिडिओ पण शूट करत होते. तर पाहू शकताय खूप सारा ज्यूस म्हणजे एक पूर्ण एका भरणी भरलेली आहे काचेची. तर त्याच्यानंतर आपल्याला अद्रकचा ज्यूस बनवायचा होता, तर अद्रक मी मिक्सरवरती बारीक करून घेतलं. प्रत्येक वेळेस मी अद्रक आणि आवळ्याचा ज्यूस एकत्र बनवते आणि तो लाल कलर पडतो. तर ह्यावेळेस मी वेगळं बनवलेलं आहे. तर पाहू शकता अद्रकचा वेगळाच झालेला आहे, त्याचा कलर चेंज झालेला आहे, त्याच्यामुळे मी तो वेगळ्या ह्याच्यात भरणीत भरून घेणार आहे. तर तो म्हणजे कसं दोन्ही वेगवेगळा ज्यूस टाकल्याने ज्यावेळेस आपल्याला ज्यूस बनवायचा आहे त्यावेळेस वेगवेगळा घेता पण येईल आणि पूर्ण तो लाल दिसतो, मग पिऊ वाटत नाही. ते मागच्या वेळेस असंच झालं, मग पिऊ वाटलं नाही. तर त्याच्यानंतर आता आपल्याला आता ज्यूस रेडी करायचा आहे. त्यासाठी मी हे बीज घेतलेले आहेत, ज्यूस वगैरेमध्ये टाकून पितो आपण, ते छान लागतात हे पण. त्याच्यानंतर लिंबू टाकून घ्यायचं आहे. रोज सकाळी आपल्याला ही ज्यूस बनवायचा आहे आणि अर्धा लिंबूतलं थोडंसं लिंबू मी पिळून घेतलेलं आहे. जसं आपण रोज चहा पितो तसं रोज सकाळी आपल्याला हा ज्यूस प्यायचा आहे. त्यांनी आपले केस आणि स्किन पण खूप छान मुलायम होते आणि केस पण काळे व्हायला मदत होते. तर हा एकदम सोपं सोपी ही रेसिपी आहे आणि हेल्दी रेसिपी आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि रोज सकाळी चहाच्या ऐवजी तुम्ही चहा पिण्याच्या आधी तुम्ही हा ज्यूस नक्की ट्राय करा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि याच्यामध्ये आपल्याला हे सगळं टाकल्यानंतर दोन चम्मच मी आवळा ज्यूस, एक चम्मच मी अद्रकचा ज्यूस आणि त्याच्यामध्ये आता आपल्याला इथं थोडंसं नाही का हनी पण टाकायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही ते मीठ पण टाकू शकता, पण मी नाही टाकलेलं कारण भरपूर याच्यात वस्तू आपण बाकीच्या टाकलेल्या आहेत. आणि चला
पी पी पितो का? P P. Oh no.
Shri तर आज माझा ज्यूस पूर्ण सांडवणारच होता, तेवढ्यात मी वाचवला आणि म्हणलं चला तो सांडायच्या आधी मी पिऊन घेते. आणि बसून सेजूला स्कूलमध्ये सोडून आल्यानंतर निवांत बसून पेले, कारण त्याला पाच ते दहा मिनटं आपल्याला थोडंसं शांतीने प्यायला लागतं, कारण काही ना थोडंसं आंबट आणि थोडंसं तुरट असतं, त्याच्यामुळे थोडा टाईम लागतो. तर कसा वाटला हा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. असंच आपले छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.